हिवाळ्यामध्ये आपण प्रत्येकजण आपल्या घरामध्ये लाडू तयार करत असतो. यामध्ये डिंकाचे, त्यासोबत मेथीचे किंवा आपण ड्रायफ्रूटचे लाडू तयार करत असतो. पण त्यासोबतच आपण जवसाचे देखील लाडू तयार करू शकतो. होय, आपण जवसाचे लाडू तयार करू शकतो, कारण की आपण नेहमी जवसाची चटणी खातो, पण या जवसाचे लाडू देखील आपण तयार करू शकतो. अतिशय पौष्टिक आणि अतिशय हेल्दी असे लाडू असतात. चला तर मग बघूयात की जवसाचे लाडू कसे करायचे याची सोपी रेसिपी. व्हिडिओ नक्की बघा.
आज आपण करणार आहोत ज्यांचं कोलेस्ट्रॉल हाय आहे आणि त्यांच्यासाठी हिवाळ्याचे ड्रायफ्रूटचे लाडू. तर सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी मी जवस घेतलाय, अर्धी वाटी अक्रोड घेतले, अर्धी वाटी खजूर घेतलाय, एक वाटी गूळ घेतलाय, थोडेसे पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याचे बिया आणि एकच चमचा मी तूप घेतलाय. आपण एवढं पण घालणार नाही आहोत. आणि थोडंसं पाणी लागेल, अर्धा वाटी पाणी लागेल आपल्याला पाक करण्यासाठी. तर सुरुवात करूया. जवस छान भाजून घ्यायचंय. छान खरपूस आपण जवस भाजून घेतली. भाजल्यानंतर छान सॉफ्ट होतात हे. थोडंसं पाणी घालूया आपण, त्यामध्ये गूळ. आपण जवस बारीक करून घेऊया, अक्रोड आणि पंपकिन सीड, एक चमचा खसखस आणि टाकूया. थोडी भाजून घेऊया. खजूर थोडे मिक्स करून घेऊया आणि पावडर. रेडी. शरीराला कोलेस्ट्रॉल जेव्हा जास्त असेल त्यावेळेला omega-3 याचं प्रमाण थोडंसं शरीरात वाढलं तर कोलेस्ट्रॉल नॉर्मल यायला मदत होते. तर ह्या लाडूंमध्ये आपण जे अक्रोड, जवस आणि पंपकिन सीड वापरलेले आहेत त्यामध्ये omega-3चं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या शरीरामधलं जे कोलेस्ट्रॉल आहे, गुड कोलेस्ट्रॉल जे आहे ते वाढायला मदत होते आणि बॅड कोलेस्ट्रॉलला कंट्रोल मिळतो. तर हे लाडू त्यासाठी खूप उपयुक्त आहेत.
अशा पद्धतीने तुम्ही हे जवसाचे लाडू घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडतील आणि यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक घटक आहेत जे तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.